आजकाल लग्नामध्ये बँड, डीजे यांच्यावर अनावश्यक खर्च केला जातो. डीजे किंवा बँड लग्नात नसला तर वरातीची मज्जाच राहत नसल्याची प्रतिक्रिया तरुण वर्गातून उमटताना दिसते. केवळ मित्रपरिवार किंवा बँड डीजे म्हणून लग्नात डीजे किंवा बँड सांगणे ही प्रथा झाली आहे. त्यासाठी हजारो रुपयांचा वायफळ खर्च केला जातो. परंतु या प्रथेला फाटा देत डीजे आणि बँड ऐवजी टाळ मृदंगाच्या गजरात वरातीची मिरवणूक काढून अनोख्या पद्धतीचा विवाह सोहळा नांदुरा तालुक्यातील जिगाव येथे घडला. हरिभक्त परायण भागवत संघ दीपालीचा हा अनोखा विवाह सोहळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरलाय. नांदुरा तालुक्यातील जिगाव येथील विष्णू देवीदास रायपुरे यांची कन्या दीपाली व खामगाव तालुक्यातील राहुड येथील नवरदेव हरिभक्त परायण चिरंजीव भागवत या दोघांचा विवाह सोहळा 1 एप्रिल रोजी आनंदात पार पडला. सध्या सर्वत्र लग्नाचा सीझन सुरू आहे. काळानुरूप विवाह सोहळ्यामध्ये अनावश्यक खर्च मोठ्या प्रमाणावर केला जातो, परंतु या अनावश्यक खर्चाला बाजूला सारून भागवत आणि दीपालीचा हा विवाह सोहळा आजच्या तरुणाईसाठी एक आदर्श म्हणावा लागेल. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
सर्वांना सर्वप्रथम माझा जय हरी. या ठिकाणी माझा आज लग्न सोहळा संपन्न झाला. या लग्न सोहळ्यामध्ये मी कुठलाही डीजे बँड वगैरे न वाजवता आपली जी संस्कृती आहे, आपली जी सनातन संस्कृती आहे, त्या संस्कृतीनुसार टाळ मृदंगाच्या गजरात मी या लग्न सोहळ्याची मिरवणूक काढलेली आहे आणि सर्वांनी या दिंडीला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि बाकीचे पण जे माझे मित्रमंडळी आहे त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण डीजे लावल्यानंतर जे आपले डीजे लावल्यानंतर जे दुष्परिणाम आहेत, मुलांना दारू पिल्याशिवाय डीजेत नाचता येत नाही, मेन म्हणजे हा प्रकार. आणि आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे या डीजेमुळे. सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जी आपली सनातन हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार चला. डीजे ही प्रथा खूप खराब आहे, त्यांनी आपले मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्या प्रथेला बळी न पडता तुम्ही आपल्या सनातन संस्कृतीकडे वळा, जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृतीचा जो पाया आहे तो जोपासला जाईल. सर्वांना ही माझी एक आग्रहाची विनंती. जय हरी. आणि सर्वांनी या दिंडीला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे आणि बाकीचे पण जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण डीजे लावल्यानंतर जे आपले डीजे लावल्यानंतर जे दुष्परिणाम आहेत, मुलांना दारू पिल्याशिवाय डीजेत नाचता येत नाही, मेन म्हणजे हा प्रकार. आणि आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे या डीजेमुळे. सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जी आपली सनातन हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार चला. डीजे ही प्रथा खूप खराब आहे, त्यांनी आपले मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्या प्रथेला बळी न पडता तुम्ही आपल्या सनातन संस्कृतीकडे वळा, जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृतीचा जो पाया आहे तो जोपासला जाईल. सर्वांना ही माझी एक आग्रहाची विनंती. जय हरी.